शुभ सकाळ मित्रांनो. आजचा ब्लॉग भरपूर उशिरा आपण चालू केला आहे. सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आलो पार्सल द्यायला पोसरीमध्ये. पोसरीत पार्सल देतो आणि मग देऊन झालं की मग तुम्हाला पुन्हा एकदा भेटतो. आता आपण आळी आंबिलीत आलो आहे आणि आळी आंबिलीमध्ये बघू शकता हा बल्लाळेश्वर मंदिर आहे आणि तिथं भाऊ बसला आहे. आणि इकडे हा मित्र मगाचपासून वाट बघत होता पार्सलची. बघू शकता तुम्ही, आता तो खुश झालाय. मगाचपासून पार्सलची वाट बघत होता. आता त्याचा पार्सल मी द्यायला आलोय, त्याला देतो आणि मग पुढे बघूया. मित्रांनो, आता आळी आंबिलीतनं आलो, आता चाललोय पोसरीमध्ये. पोसरीत एक पार्सल द्यायचं आहे, तो पार्सल देऊन झाला की आपण जेवायला जाऊया. मग जेवून बिवून झालं की परत कुठे अजून थोडे पार्सल आहेत ते पण देऊया. आजचा दिवस पूर्ण कामामध्ये जाणार आहे. आता वाजले दोन वाजून तेरा मिनटं झाले, लय काम निघलं आहे आज. चला भेटूया तसंच काय होते आज, काहीतरी करूया आज वेगळाच मजा मस्ती. आता आपण रमेशच्या सलूनमध्ये आलो आहे. बघू शकता भरपूर कष्ट करतोय, अजून जेवायला नाही गेलाय आणि तो बसलाय, तो खूप हसतोय. रोज दिसतो मला बोकरपाड्याला, आज नाही दिसला. आता सगळं सामान संपलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पार्सल होते भरपूर, बॅग भरून आता संपलेत. आता आपण जाऊ जेवायला, जेवून झाल्यावरती भेटूया. मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसतोय, या जेवायला. आकाशबाईंनी चपाती भाजी आणली. आजचा काल आमचा मेनू वेगळा होता, काल आम्ही दानफाट्याला गेलेलो आणि आज आम्ही स्टुडिओत जेवतोय. डबा आणलाय, डबा खातोय. या जेवायला, जेवून झाल्यावर तुम्हाला भेटतो. आताच जेवण झालं मित्रांनो, आता थोड्या वेळात आपण जाऊया कुठेतरी आणि मग भेटूया, फुल मजा करूया आजच्या ब्लॉगमध्ये. पण जस्ट बाहेर निघालेलो आपण आणि बघू शकता पाऊस एवढा वरनं पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. आत्ताच बाहेर निघालेलो, सकाळपासून पाऊस नव्हता, आता भरपूरच पाऊस आलाय. आणि हा पोसरीचा एरिया आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे तिथे पोसरीमध्ये, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आत्ताच ऑफिसला आलो आणि बघू शकता किती पाऊस पडतोय, भरपूर जोरात पाऊस पडतोय. आत्ताच ऑफिसच्या इथे पोहोचलो मी. आमचं ऑफिस आहे, या ऑफिसमध्ये मी आत्ता पोहोचलो आणि लय पाऊस पडतोय. जस्ट आलो, तुम्हाला दाखवलंच किती पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. दिवसभर नव्हता पाऊस, आता पाऊस यायला लागलाय. आता आपण भेटूया व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा. आजचा व्हिडिओ पण इंटरेस्टेड आहेच. आज आपल्या आपले डेलीचे ब्लॉग आहेत, आपले डेलीचे ब्लॉग कसे वाटतात ते पण मला सांगा. ते आम्ही येत होतो रस्त्याने, तिथे ॲक्सिडेंट झालेला टू व्हीलरचा आणि फोर व्हीलरचा, फोर व्हीलरचा ॲक्सिडेंट. पण काय नव्हतं झाला, लागला नाही कोणाला, गाडी फक्त पडली होती.
अनुज भरपूर काम करतोय, कष्टाचा माणूस आहे, लय कष्ट करतो, समजू नका तो लय एकदम कष्टाचा माणूस आहे अनुज भाई. बघा आता वरती कसा चढेल, आता वरती चढेल आणि वरती एक खिळा मारायला सांगितलाय, मगाशी चार वेळा पाडलाय, आता ठोकतोय. आता हातोडी आणून दिली त्याला स्पेशल. मला काय बघा ही पाचवी वेळ आहे, परत उचलून देतो मी त्याला घे. पण तो खिळा काय अजून जात नाही, हातोडी आणून दिली. मगाशी वजन काढायला ठोकला होता, आता हातोडी आणून दिले. मी आलेलो बॅनर घ्यायला. हा बघा बॅनर घेतलाय आणि या हातामध्ये फ्रेम आहे, गणपतीचा बॅनर आहे. आता इथनंच आम्ही घेतला फ्रेंड्स बॅनरवाल्याकडनं. आता घेऊन चाललोय आम्ही, दोघं जण आहेत, अनुज आणि मी आहे, आणि चाललोय आम्ही दोघं जण, बघू शकता तुम्ही. आणि अनुज भाई आता शटर खोलतोय गणपतीच्या गाल्याचा. बॅनर आणि री ते आम्ही जे फ्रेमिंग बनवली ती ठेवतोय तो आता आतमध्ये. चावी काढायला बघितलं किती टाइमपास आहे, एक नंबर टाइमपास माणूस, एक नंबर आलशी. लॉक खोलला आता भरपूर टाइम आहे, शटर पण खोलला. तर बघू काय करतोय. बॅनर आणि फ्रेम ठेवून झाले, आता आम्ही इथनं निघतोय. आता आम्ही गुरुकृपा स्नॅक्समध्ये आलोय नाश्ता करायला. या तुम्ही पण नाश्ता करायला. आपण नाश्ता करूया आणि मग भेटूया. नाश्ता आलेला आहे, आता आपण नाश्ता करू, तुम्ही पण या नाश्ता करायला. ब्लॉग बिग म्हणजे त्यासाठी कष्ट करायला लागतो. हम्म. छोटे छोटे एकदम शॉर्ट बनव. हां तुम्ही मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे समाप्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.